आज अतिशय दुर्दैवीची घटना रात्री साडेबाराच्या सुमाराला या ठिकाणी घडली आपण बघतात ही इमारत या ठिकाणी कोसळल्यामुळे जवळपास सतरा कॅज्युअल्टी सतरा लोक या ठिकाणी मृत्यूमुखी पडलेले आहेत सगळ्या बॉडीज या ठिकाणी बाहेर काढण्यात आलेल्या आहेत पंधरा बॉडी सुरुवातीला होत्या नंतर दोन बॉडीज पुन्हा या ठिकाणी सापडलेल्या आहेत जवळपास सतरा लोकांना या ठिकाणी बाहेर काढण्यामध्ये यश आलेलं आहे मला वाटतं आता कुणी खाली या मलब्या खाली नसेल अशी शक्यता आहे कारण ज्या ठिकाणी या ठिकाणी जे लोक राहत होते त्यांच्या सांगण्यावरून किंवा जे दबले गेलेले आहेत त्यांची संख्या जर बघितली तर राहणाऱ्याची सगळी व्हेरीफाय झालेली आहे जवळपास सतरा लोक या दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत अतिशय दुर्दैवी अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे पाऊस सतत सुरू आहे खरं म्हणजे स्ट्रक्टर लॉडीट संदर्भामध्ये या बिल्डरला सूचना देण्यात आलेल्या होत्या तरी सुद्धा स्ट्रक्चर त्याने केलं नाही आणि आजूबाजूच्या इमारती सुद्धा मला वाटतं धोकादायकच आहेत आणि म्हणून प्रशासनाने त्या खाली करून घेतलेल्या आहेत रिकाम्या केलेल्या आहेत लोकांना सुरक्षित स्थळी हलवलेल्या आहेत मला असं वाटतं मी सकाळीच वेळेला ही घटना बघितली दहा साडेदहाच्या सुमारे अकरा वाजता मला कळालं त्याचं लगेच मी आलं खरं गणेश नाईक साहेब पालकमधे ते येणार होते पण ते बाहेर असल्यामुळे ते या ठिकाणी येऊ शकले नाही ते उद्या त्या ठिकाणी पोहोचतील पण मान्य मुख्यमंत्री मान्य हो मुख्यमंत्री महोदयांनी मला तात्काळ या ठिकाणी सांगितलं की तुम्ही त्या ठिकाणी जा आणि म्हणून मी लगेच या ठिकाणी आलेलो आहे मी बाहेरगावी होतो मी सुद्धा मुंबईला आलो आणि मुंबई या ठिकाणी आलेलो आहे पण कुठेही तिरंगा या ठिकाणी झालेली नाही रात्रीपासून घटना घडल्याबरोबर या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने तो फायर ब्रिगेड असेल कॉर्पोरेशन असेल जिल्हाधिकारी पोलीस यंत्रणा आमचे सगळे आमदार लोकप्रतिनिधी या ठिकाणी आहेत प्रतिनिधी ते सगळे कामाला लागलेले आहेत आणि रात्रीच मलबा आठवड्याच्या कामाला सुरुवात झाली आणि जे वास्त्यासारखे होते जे एन्जर्ड होते त्यांना तात्काळ बाहेर काढण्यात ता आलं आणि त्यांना हॉस्पिटलला त्या ठिकाणी दाखल केलेलं आहे त्यांच्यावर उपचार सुरू आहे त्यांच्यावर उपचारची सगळी जबाबदारी शासनाची निश्चितपणे आहे आणि जे या ठिकाणी या इमारतीमधून बाहेर काढलेले लोक आहेत त्यांची राहण्याची जेवणा खावण्याची व्यवस्था केलेली आहे मृत्यूमुखी पडलेले आहेत त्यांच्या नातेवाईकांना प्रत्येकी पाच लाख रुपये हे शासनाकडून त्या ठिकाणी देण्याचं मान्य मुख्यमंत्री मोदी सांगितलेलं आहे आधीच सांगितलेलं आहे पाच लाख रुपये प्रत्येकाला त्यांच्या नातेवाईकांना मृत्यू आम्ही या ठिकाणी देणार आहोत आणि जे एनजीओड आहेत त्यांची सगळी जबाबदारी जी आहे औषध व्यवहाराची काय शस्त्रक्रिया असतील छोट्या असतील मोठ्या असतील काय खर्च असेल तो प्रशासन त्या ठिकाणी करेल आमचं काय करणं कारण काय आज नोंद या ठिकाणी रेस्क्यू तोडण्यात नोंद आमच्याकडे या ठिकाणी आहे त्यांना निश्चित पुन्हा त्यांना त्या ठिकाणी तर्फे मदत केली जाईल त्यांचं पुनर्वसन त्या ठिकाणी केलं जाईल त्यावर कारवाई केली जातात फक्त नोटीस मला वाटतं या ठिकाणी हा विषय हाती घेण्याची गरज आहे मी सांगितले तर तिन्ही चार आमचे आहेत आणि कॉर्पोरेशन आहेत त्यांचे अधिकारी आहेत जिल्हाधिकारी आहेत त्यांची एक बैठक तात्काळ मला वाटतं मान्य मुख्यमंत्री महोदयाकडे घ्यावी लागेल मी त्यांना तशी विनंती केलेली आहे काय म्हणलं तर ही आजची घटना होऊ द्यायच्या आठवड्यामध्ये आठवड्यामध्ये एक या संदर्भामध्ये बैठक करून त्या इमारती आहेत अनेक इमारतींना इथे स्ट्रक्चर ऑडिटसाठी सांगितलेलं आहे अनेक धोक्याच्या इमारती या ठिकाणी त्यांनाही नोटीस देण्यात आलेल्या आहेत पण अजून लोक त्या ठिकाणी बाहेर निघत नाही जे बिल्डर आहेत ते त्याची दखल घेत नाही आणि म्हणून मला असं वाटतं की या ज्या इमारती आहेत त्याच्यामध्ये कुठेही केव्हा पडू शकतात धोक्याच्या आहेत त्याच्या संदर्भामध्ये अतिशय गांभीर्याने निर्णय घेण्याची गरज आहे मला वाटतं अधिकारी पदाधिकारी यांना सगळ्यांना सोबत घेऊन एक बैठक करून त्या संदर्भामध्ये लवकर निर्णय घेऊन दिसतो की त्यांच्या मृतांची परिस्थिती वाईट आहे त्यांच्या खाण्याची आता बाहेर जी लोक बोलतात एक शासनातर्फे आपण लवकरात लवकर त्यांना काय देता येईल मृत लोकांना आणि जी लोक इन्जॉर्ड आहेत ज्यांची घरं गेलेली आहेत त्यांना आता खाण्याचे वांदे आहेत त्यांना त्यांच्यासाठी असं होणार नाही आपण करावं असं आम्हाला वाटतं कुठे होणार नाही